Hello friend, A study for स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत काही Secret शेअर करणार आहे. टी ई टीच्या आपल्याला एक्झाम कसे क्लिअर करता येईल हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एका ताईचा अनुभव आहे, त्यांनी माझ्यासोबत शेअर केलेला आहे. ते आमच्या रिलेटिव्स आहेत. तर म्हणजे त्यांचा असा होता अभ्यासचा स्वरूप. जेव्हा टी ई टीची जी आता मी त्यांना असे विचारले नाही की कोणत्या वर्षी तुम्ही एक्झाम दिलेल्या बा, कारण की जास्त माझ माझ्या त्यांचं बोलणं नाही झाला. पण त्यांच्या एक Secret मला खूप एक योग्य वाटला, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुमच्या तुम्हाला जर हेल्पफुल वाटेल तर म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच उद उद्देश होता. तर त्या ताईने कसं केलं, जेव्हा टी ई टीची जेव्हा रिक्वायरमेंट निघाली होती, एक्झाम होती, तर त्यांनी दोन महिन्याच्या आधी त्यांनी का केला, जे पहिली ते पाचवीचे जे सिलेबस आहे तर त्या त्या पाठ्यपुस्तका जे पहिली ते पाचवीचे पुस्तकं राहते शालेय पुस्तकात, त्यांच्यावर त्या आधी घरी आणला आणि त्यानंतर त्यांच्यावरच त्याच्यावर नोट्स काढला आणि ते नोट्स काढूनच त्याच्यावर वारंवार रिव्हिजन मारूनच ते एक्झाम त्यांनी क्लिअर केलेला आहे. तर आपल्यालासुद्धा जर आपल्याला जर घराजवळ या कोणी साईडले पुस्तक आपल्याला भेटत असेल शालेय पुस्तकावर, जर पहिली ते पाचवीपर्यंत आपण डी म्हणजे टी ई टीचा फॉर्म भरलेला असेल तर आपण शालेय पुस्तकामधून आपल्याला आधी नोट्स आण काढायचे आहे आणि ते नोट्सवरच आपल्याला रिव्हिजन मारायचे आहे. जर त्यां तुमच्याजवळ शालेय पुस्तकं जर सपोज नसतील तर आपल्याला मराठीसाठी वाळंबे सरांचे पुस्तक किंवा बाळासाहेब शिंदे सरांची सुद्धा पुस्तक आपण घेऊ शकतो. मॅथ्ससाठी ढवळे सरांची पुस्तक घेऊ शकतो आणि इंग्लिशसाठी बाळासाहेब शिंदे सरांची, मानसशास्त्रासाठी आता ते आपले अमोल सरांचे जे बॅचमधले आहे सर, ते त्यांच्याच बॅचमधले एक मी ना थांबा मी तुमच्यासोबत त्याच पुस्तक पुस्तक मी शेअर करणार आहे. तर यांचे लेखक आहे हां विजय शेळके सर. तर हे इग्नाइट अकॅडमीमधून मी बोलवलेले आहे तर ऑनलाईन. तर हे बघा, हे सुद्धा खूप सोयीस्कर आहे. तर हे पुस्तक मी इथली लँग्वेज खूपच इझी आहे. तर हे सुद्धा आपण मानसशास्त्रामधून आपण तीस मार्क्स कवर करू शकतो. आणि परिसर अभ्यास आहे तर परिसर अभ्याससुद्धा आपण पहिली ते पाचवीपर्यंत जे पुस्तक आपण तिथले रीड केला तर तरी खरंच कवर होऊन जाते. तर प भाग म्हणजे परिसर अभ्यासमध्ये भाग पहिल्यामध्ये तेवढा काही डिटेल काही दिला नाही, पण भाग टूमध्ये कसं आहे इतिहासची सगळंच माहिती दिलेलं आहे भाग टूमध्ये परिसर अभ्यासमध्ये. तर आपण इतकं कवर केला ना, आपण तिचे नोट्स काढले तर खरंच आपला टी ई टी खरंच आपलं एक्झाम पास करू शकतो.
तर असा मा म्हणजे त्या ताईचा अनुभव होता की त्यांनी नोट्स काढले आणि नोट्सवरच फोकस केला. म्हणजे क कधी कधी ते जेवणसुद्धा करत नव्हते. म्हणजे त्यांना ना त्यांनी जिद्द म्हणजे स्वतःमध्ये मनामध्ये बाळगून ठेवला होता की नाही, मला एक्झाम क्लिअर करायचं आहे आणि जास्तीत जास्त त्यांनी वेळ दिला आहे टी ई टीच्या अभ्यासकडे. तुम्हीसुद्धा आपला जसा वेळ मिळते तसा अभ्यास करा. कोणी हाऊसवाईफ आहे, हाऊसवाईफला खरंच जास्त वेळ मिळत नाही, पण आपल्याला जर थोडा थोडा वेळ म काढून तर खरंच ते सुद्धा तास जास्तीत जास्त होतात. असं आहे काय आपल्याला एक तासमध्ये जर एक तास नाही मिळत असेल तर अर्धा तास मिळते, दुसऱ्या मग दोन घंट्यानंतर अर्धा तास मिळते. असे असं जर आपण तो वेळ आपण जर दिलं तर खरंच सात तास सात तास खरंच आपल्याला मिळते. जर आपण काढायला मिळालं, आपल्या स्वतःमध्ये जिद्द असली का नाही मला वेळ काढायचा आहे, तर खरंच आपल्या कोणत्या ना कोणत्या वेळमधून आपण वेळ काढू शकतो. फक्त आपल्या मनात जिद्द पाहिजे की खरंच मी करू शकतो आणि ते माझ्यामध्ये ॲबिलिटी आहे. आता बघा, खूप एक्झाम आता टेटसुद्धा एक्झाम दिली, पण टेटसुद्धामध्ये तिच्यानुसार नुसार मला कमी मार्क्स मिळाले आहे. पुष्कळ लोकांनी मॅसेज केला आहे टेटच्या एक्झाममध्ये किती मार्क्स मिळाले ताई. बघा, माझी जितकी होप होती तितके मला मिळाले नाही, पण कमीच मिळाले, एटी फाईव्हच मिळाले. पण मी म्हणजे मला नर्वस व्हायचं नाही आहे, आपल्याला पुढच्या एक्झाममध्ये ट्राय करायचं आहे. असे छोट्या मोठ्या एक्झाम म्हणजे आपल्याला निराश दुःख प्रत्येक कोणत्या गोष्टीमध्ये होते. आपण खूप अभ्यास करतो आणि एक्झाम खरंच टेटचा सुद्धा एक्झाम खूपच इझी होता, वेळ खरंच मला मिळाला नाही. तर त्यामध्ये मी त्या गोष्टीच्या मी न म्हणजे आपल्याला त्या गोष्टी विचार करायचा नाही. आता समोरच्या आपल्या एक्झामसाठी विचार करायचा आहे टे टी ई टीचा. आता कंबाईन ग्रुपचीसुद्धा मी म्हणजे प्रयत्न करत आहे. आता पहिल्यांदा एक्झाम दिली होती, पण सेकंड आता अजून देणार. मी प्रयत्न खरंच सोडणार नाही जोपर्यंत मला जॉब मिळत नाही. तुम्हीसुद्धा मित्रमैत्रिणी, जोपर्यंत आपल्याला जॉब मिळत नाही तोपर्यंत आपल्याला खरंच प्रयत्न करायचा नाही, म्हणजे सॉरी प्रयत्न सोडायचा नाही. तर आज इतकंच. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या समोर. अजून हा मित्रमैत्रिणी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या एक लाईक माझे खरंच मोटिवेशन भेटतं कोणत्या कंटेंट बनवण्यासाठी. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हा आपली काळजी घ्या आणि पेपराकडे खरंच व्यवस्थित अभ्यास करा, नोट्स काढा. पहिली ते शाले पहिली ते पाचवीपर्यंतचे शालेय पुस्तकाचे खरंच होते आणि कोणती चुका आपण करतो त्यावर फोकस करा, त्याच्यावर टार्गेट करा का मी कोणती चूक करतो त्याच्यावर आपल्याकडे बारीक निरीक्षण करूनच अभ्यास करा. आपण जर आपली चूक जर आपण ओळखली तर खरंच आपण एक एक्झाममध्ये आपण खरंच टिकू शकतो. चला इतकंच आज. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत ठीक आहे, चला बाय.